विक्री संवर्धन कर्मचारी कायदा एकोणीसशे शहात्तर एसपी मुळे वैद्यकीय प्रतिनिधीच्या नोकरीला कायदेशीर संरक्षण मिळून त्याच्या नोकरी स्थैर्यता आली व त्याचे भौतिक जीवन उन्नत झाले तो एस पी ॲक्ट एकोणीसशे शहात्तर कायदा केंद्रातील नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने सप्टेंबर दोन हजार वीसच्या संसदेच्या अधिवेशनात नवीन श्रमसंहिता पारित करताना मोडीत काढला आहे चार कामगार विरोधी श्रमसंहिता रद्द करा व विक्री संवर्धन कर्मचारी कायदा एकोणीसशे शहात्तरचे पूर्ण जीवन करा यासह विविध मागण्यासाठी आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले दोन हजार रोजी देशभरातील सर्व वैद्यकीय प्रतिनिधींनी एक दिवशी काम बंद आंदोलन करून राज्य सरकार मार्फत केंद्र सरकारला सुद्धा आम्ही एक निवेदन सादर करणार आहोत त्या निवेदनाच्या प्रतीवर जे काही कामगारांचे मुद्दे लिहिले त्या मुद्द्यांचा विषय या ठिकाणी मला करताना अतिशय खेद वाटतो की हा देश कामगारावर डिपेंड असून सुद्धा या देशामध्ये आणि राज्यामध्ये कामगारांच्या व्यथा आज वाखाण्याजोग्या नाही या देशामध्ये कामगार जेव्हा एकजुटीचा विजय म्हणून प्रस्तावर उतरतो तेव्हा या केंद्र आणि राज्य सरकारची कुठेतरी काणटाळे उघडणी जरुरी आहे कारण वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारा मोठ्या प्रमाणातला कामगार त्यांना कामगार ऍक्ट म्हणजे एस पी ऍक्ट नाईन्टीन सेवन्टी फाईव्ह एकोणीसशिक्स एकोणीसशे शहात्तरचा कायदा या ठिकाणी अंमलात आणला होता तो कायदा सेव्हन्टी सिक्सचा अंमलात आणताना सुद्धा आमच्या कामगार संघटनांनी रस्त्यावर उतरून वेळोवेळी सरकारचा पाठपुरावा करून शहात्तरचा कायदा आम्ही एस टी एक्टच्या नावाखाली अंमलात आणला आणि आमच्या वर्किंगला त्याचं कवच म्हणून वापरू लागलो परंतु या घातक सरकारने केंद्र आणि राज्य सरकारने कामगारावर घडचेपी धोरण करत तो कायदा सुद्धा आज कॅन्सल करून नवीन लेबर कोड बिल आणण्याच्या मनस्थितीमध्ये सरकार आहे नाही नाही तर अनेक ठिकाणी ते लागूसुद्धा करत आहे म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आज देशभरातील सर्व मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजेच वैद्यकीय प्रतिनिधी हे जागोजागी रस्त्यावर उतरलेले आहे जर यदा कदाचित आमच्या एस पी एक्ट नाईन सेव्हन्टी सिक्सच संरक्षण नाही झालं आणि त्याची तंतोतंत अंमलबजावणी नाही झाली कामगारांची गळचेपी नाही थांबली किंवा कामगारांना संरक्षण देऊन कामगारांची वेळ वेळेची मर्यादा आणि कामगारांची वेतन मर्यादा जर का निश्चित या सरकारने केली नाही तर येणाऱ्या काळामधला संघर्ष आहे केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधामध्ये तीव्र निषेध करण्यासाठी कामगार रस्त्यावर उतरल्याशिराणार आहे